रामकृष्ण हरी. मी थोडीशी साड्या आणल्या दिवाळीच्या, म्हणजे दिवाळीला आणल्या होत्या मी, पण त्या काही एवढ्या खास नव्हत्या मिळाल्या बरं का मला. मग मी आता परत गेली होती, परत गेली ना तर साड्या घेऊन आली. तर बघा कशा आहे माझ्या साड्या, कशा वाटल्या ते पण सांगा मला. हे बघा, साध्या सिंपलच आहे असे पहा, त्याच्यात फोटो घे. असं मस्त बॉर्डर छान आहे याचीवाली. दिवाळीच्या वेळेस मला एवढं खास साड्याच नाही भेटल्या, मी 2-3च आणल्या होत्या, पण आता मस्त चांगल्या वाटल्या ना तर मग आले घेऊन ये. बघा ब्लाऊज पीस पण छान आहे, मस्त निघाला. ही ना ब्रॉसोमधली बरं का, बघा ही पण आणली आहे. मस्त अशा साड्या भरपूर आणल्या बरं का मी, यात्रेला जायचं आहे मला, त्याच्यासाठी मी भरपूर साड्या घेऊन आली चांगल्या घालायला. असं हलक्या हलक्याचे, जड जड नाही जास्त. हे बघा याचा एक फोटो आता मस्त असं पदर आहे हा. ही ब्रॉसोमधली, काही लय किमतीच्या नाही आहे, 900-900 रुपयाच्याच आहे, पण मस्त आहे. नवीन डिझाईन पण नवीन आहे, छान वाटलं. याच्यात पण ब्लाऊज पीस असा आहे, बारीक डिझाईन आहे मस्त ब्लाऊज पीसाची. हे बांधणीमधली, बांधणीमध्ये पण नवीन पॅटर्न आहे, मस्त वाटतंय. बांधणीतल्या साड्या मी भरपूर वापरल्या बरं का, पण मला हा कलर पण आवडला आणि नवीन डिझाईन आहे मस्त अशी, त्याच्यामुळं मग आली घेऊन. म्हटलं जाऊ द्या, नवीन काहीतरी वेगळं बरं राहतं, घालावं पण वाटतं. कपडा एकदम मस्त असा मऊसूत आहे एकदम, असं म्हणजे एकदम भारी वाटतं. हे बघा पीस तर एकदमच छान आहे, डिझाईन एकदम मस्त बारीक डिझाईन आहे, एकदम मस्त आहे. आणि वापरायला चांगली मी अशी घरीच वापरायला पण होईल आणि यात्रेला जायला पण होईल. आणि मस्त आहे, कलर पण छान आहे. हे बघा हे बघा अशी मस्त मस्त आहे एकदम, कलर बी मस्त आहे.
कपडा असं मस्त आहे एकदम, असं गरम नाही होणार, काही नाही. पण याच्यामध्ये ना ब्लाऊज पीस साडीसारखाच आलाय, असं वेगळं नाही आलाय बरं का. हे बघा, एक सेम साडीसारखा आलाय. तर मी नाही शिवणार हा ब्लाऊज पीस, कारण एवढं मोठे फुले नाही आवडत मला. ही पण ब्रासोमधलीच आहे बरं का, पण याच्यातलीच ही पण, ही साडी याच्यातलीच आहे. ही एक. कपडाच लय मस्त मिळाला साड्यांचा. दिवाळीच्या वेळेस काय झालं, इतकी गर्दी होती ना तिथं दुकानांमध्ये, तर म्हणजे आम्ही नेमकं दुकानदारांनी मला सांगितलंय का तुम्ही यायचं राहिलं तर रविवार, शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवसात येत जावा, कारण रविवारी जास्त स्टॉक काढलेला, शुक्रवारपासून शनिवारपर्यंत, रविवारपर्यंत चांगलं जास्त स्टॉक काढेल राहतो, तर चांगलं पॅटर्न भेटून जाते. पण आम्हाला जायला उशीर झाला, आम्ही गेलो सोमवारी. सोमवारी गेल्यामुळं स्टॉक संपून गेलेला होता राहतो, पण मग ते सगळे निवडेल पीस राहत्या, मग निवडेल पीसच ते विकत्या. ते नवीन माल काढले होते त्यांचे निवडेल पीस कोणी घेत नाही ना, त्याच्यामुळं मग ते काढती नाही नवीन माल. मग मला दिवाळीला एवढं खास भेटलेच नाही कपडे बरं का. मग मी आता गेली तर चांगले वाटले मला, मग घेऊन आले. एकदम मस्त आहे बघा. हा पण छान आहे ब्लाऊज पीस आला. ते दुकानदार सांगत राहते बा, तुम्हाला यायचं राहिलं ना तर तुम्ही कधी पण असं याच्यात यायचं, वार पाहून यायचं, कारण सुट्टीच्या वाराला जास्त लोक येऊन काय करता, खरेदी करून निघून जातं. मग त्याच्यातले उरलेले पीसच ते काढते विकायला. हे बघा, ही पण साडी एकदम छान आहे बरं का. ही पण 900 रुपयाचीच आहे आणि नवीन डिझाईन आहे, तर मस्त वाटते हे बघा. मला अशा चोपड्या साड्या आवडती नाही आणि अशाच जाड पण नाही चालत, अशा नरम सूतमध्ये साड्या पाहिजे. हा ब्लाऊज पीस आहे बघा, मस्त वाटतंय एकदम. तर बघा, हा पीस आहे आपला, हा पदर आहे हा. ही पण याच्यातलीच आहे बरं का, हाच आहे पॅटर्न सेम आहे, हाच पॅटर्न आहे हा पण. या दोन आणल्या अशा वापरायला. हे एकदम कमी किमतीच्या आहे बरं का, फक्त 400 रुपयाची एक ही, पण इतकी भारी आहे ना, त्याचं सूत खूप आवडलं मला, असं वापरायला छान आहे. हा पदर आहे, इतकं असं मऊ सुटसुटीत साड्या आहे बघा, अजिबात अशी सरकणार नाही, काही नाही आहे. डिझाईन पण एकदम मस्त छान भेटली. तर या फक्त 400-400 रुपयाला आणल्या.
हे बघा, डिझाईन मस्त आहे ना एकदम. आणि पीस पण एकदम असे बारीक डिझाईन आहे एकदम. तर पीस पण छान आहे. हे दोन्ही सारखेच आहे बरं का, फक्त कलर अलग अलग आले. एकदम दोन्ही पॅटर्न एकच आहे. आणि मी म्हणजे नंतर घेतले या, अगोदर पहिले माझे बिल झालं होतं. मला नंतर परत एक कस्टमरच्या हातात अशा साड्या दिसल्या, मग मी घेऊनच टाकले. म्हटलं अरे वापरायला छान आहे आपल्याला या साड्या. हे बघा, नरम चटई. मी याच्यातल्या पहिले आणल्या होत्या बरं का दिवाळीच्या वेळेस याच साड्या वापरायसाठीच आणल्या होत्या, म्हणजे यात्रेला जाण्यासाठी अशा हलक्या फुलक्या एकसारख्या साड्या आणल्या होत्या. सहा आणल्या होत्या, सहा पीस आणली होती मी. पण माझ्याकडे पाहुणे आले ना, मग ते पाहुण्यांना देऊन टाकले मी ते तेवढ्या पण. म्हटलं आता आपण नंतर आणू, जाऊ दे. याच्यातलेच दिले ते मी ते पाहुण्यांना बी. तर बघा अशा मस्त एवढ्या साड्या आणल्या मी. तर हे पण त्याच्यातलंच पीस आहे ते 900 रुपयावाला. हा पण 900वालाच पीस आहे. तर कशा वाटल्या नक्की मला सांगा. फोटो घ्यायचे म्हणजे फोटो घ्यायचे. तर कशा वाटल्या माझ्या साड्या नक्कीच मला सांगा बरं का. मी काही लय महागाच्या नाही आणले, हजाराच्या आतल्याच आणले, कारण यात्रेला जाण्यासाठी लागतंय मला. तर नक्कीच मला कमेंट करून सांगा कशा वाटल्या. आणि तुम्हाला पण कोणाला घ्यायचं राय असल्या ना अशा साड्या एकदम भावावर होलसेल रिटेल एकदम मस्त देतात बरं का ते. हे बघा, रोहिणीमध्ये नाशिकला घेतलेले आहे मी. माझा सगळा बाजार रोहिणीमध्येच राहतो नाशिकला. दिसतं की नाव? तर हे रोहिणीमध्ये घेतलेले आहे या साड्या मी. तिथूनच आणत राहते नेहमी रोहिणीमधून साड्या. हे बघा. तर घ्यायच्या असल्या तर नक्कीच रोहिणीमध्ये जा, तिथं होलसेल रिटेल सगळं भेटतं आपल्याला एकखटी. म्हणजे आता मी एवढ्या 10 साड्या आणल्या ना, त्यांचं काय म्हणणं राहतं, तुम्ही 10 साड्या घेतल्या तर तुम्हाला योग्य भाव मिळेल. मग आपण जसं जसं आवडल्या ना वेगवेगळ्या प्रकारच्या जरी घेतल्या तरी चालत्या आपल्याला. ते डायरेक्ट तिसऱ्या मजल्यावर होलसेल रेटमध्ये घेऊन जातात, तिथून घेऊन जातात, निवडून पीस काढायचे आपण मग त्याच्यातून जो पाहिजे तो. तर अशा साड्या मी घेतलेल्या आहे. बघा कशा वाटत्या नक्कीच मला कमेंट करून सांगा. मला सगळ्यात जास्त ही साडी आवडली, सगळ्यात जास्त ही साडी आवडली. पण मी एकच आणला त्याच्यातला पीस. म्हटलं सगळ्या सारख्या सारख्या पण कसं काय घ्यावं, वेगवेगळे पॅटर्न घेऊ आपण. तर बघा कशी वाटते. चला, रामकृष्ण हरी. करा कमेंट कशा वाटल्या साड्या माझ्या.